नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये. काय आता आपण चाललोय वज्रेश्वरी गरम कुंडांवर आंघोळ करायला. आता मी आहे, यतीश आहे, केवल, मनीष, मानस आणि चिराग येतोय, ते मागे आहेत. पोचलो काही झाला, केवल आणि मानस येतो मागे, बाकीचे दोन मांडले ते येतात मागे, ते जॉब वरून अजून आले नाही. काही आता आम्ही पोहोचलोय आणि आम्हाला दोन वांडर आमचे भेटलेले आहेत. सो आता आम्ही गाडी चालवतो आईची बघतो आता गाईज मी आता हा खातोय मागच्या मागे, भूक लागली तिथला खूप. आणि हे दोघे बघा, यांना हेच कन्फ्युजन आहे का गरम कुंड नक्की कुठं आहे. आता आम्ही थांबलोय. केवल काय बोलतो हा केवल गाईज ओळखला असेल अलिबागचा आपला. गाडी राहते का तिथं अशीच? नाईस. आता आम्ही मस्त गरम कुंडांवर आलो आणि हे बघा मस्त एन्जॉय करतात. वाह बघा, वाह बघा.
जाम मजा, जाम मजा. तुम्ही पण सगळी या इथं वज्रेश्वरी.
மிருந்தாங்கா மிருந்தாங்கானி சிந்து வந்து கொந்துரா.
तुला कसं वाटतंय? हा बघा गाईज, यतीश पण बॉडी एकदम रिलॅक्स करतोय.
मला हिमांशू सुकून आहे, सुकून.
सुकून आहे बाई, सुकून आहे. काका गाईज, काका पण गाईज बघा किती एन्जॉय करतात. वाव नाईस. शिर्डीचं साईबाबाचं मंदिर आहे आणि याच्या मागे तिकडे नदीच्या साईडला हे आहे प्रति शिर्डी, मिनी शिर्डी.
प्रति शिर्डी, मिनी शिर्डी.
तिकडे पण जाऊ आपण उद्या सकाळी, तुम्हाला दाखवणार. तो गरम आहे का केवल? नाही.
तो इथं कसं आहे, हा जो पाणी आहे ना,
मजा मजा नाही.
हा
याच्यातून तिन्ही कुंडात पाणी जातो.
त्या कुंडात असं आहे का?
हा, तिन्ही कुंडात पाणी जातो. पण याच्यात कसं आहे, इथं गरम आहे ना, त्याच्यापेक्षा थोडा कमी गरम तिथे, आणि त्या तिसऱ्या ह्याच्यात त्याच्यापेक्षा थोडा कमी असतो.
थंडा तिकडे. हा असं आहे.
हिमांशू
एकाच कुंडातून जातो तरी पण सगळ्या कुंडात वेगवेगळे.
व्हिडिओ डिलीट, व्हिडिओ डिलीट चाहिए. केवल काहीतरी नखरे करतोय बघा. गाईज मी याच्यासाठी उतरत नाही का की मी कपडे नाही आणले एक्स्ट्रा. मी आलतो फक्त असंच बोलले मला ये बघू आपण बसू असं तसं. पण आता इकडे यांची झाली मजा. घे घे घे,
तो तो तुझ्या डोईवर
हा घे, अच्छा
चालू आहे का रे? नको ना चालू करू हे. समजा असं नको.
असा असा
नाही नाही, मी चंद्राला नमन करतो.
कर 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 तुम्ही
काय काय म्हणजे काय बोलला?
नाही
ओम भगणी बागोदरी वनवासे.
भो भो भो.
ओम नमो भगवान विष्णू, ओम नमो.
मानस
हे नको, चल ते कुंडावर जाऊ, चल इथं नको, इथं
का रे?
त्या कुंडावर काय, त्या कुंडावर.
नको, इथं मजा नाही, ते कुंडावर जाऊ.
कुठले?
अरे तो तिथला आपण गेलो तो पहिले.
तिथं काय आहे?
चला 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 चल, गर्दीनच मजा आहे.
तिथे गर्दी आहे. काय यार शिट रे, फिरवतो गाईज.
झाले पण
काही आता आम्ही चाललो दुसऱ्या लोकेशन वर.
बाकी कोण खतरनाक. हा
हे काय, हे शंकर कुंड,
गाईज, आता हे शंकर कुंड, आता तिकडे सूर्यकुंडावर चाललोय आम्ही.
हे हिमांशू, कुंडांना पण नाव आहेत.
यावंच लागतं,
मग बोललो ना बाई, शंकर कुंड ना सूर्यकुंड.
काय शंकर कुंड, सूर्यकुंड.
मग काय यार, मला माहित आहे गाईज. गाईज उघडे नागडे, उघडे नागडे निघल्यात.
माझे ॲटम बसले, ॲटम.
यावंच लागतं.
इकडे बघा हे काय गर्दी आहे. आणि इकडे आलाय पुकट गर्दीमध्ये. हा इथे येऊन कुंड आहे. गाडी नदी बघा, इकडनं नदी चालू होते तिथपर्यंत. ती शिर्डी
वाटते पण आतमध्ये जायला लागेल.
आतमध्ये होता पाण्यात डायरेक्ट टाकू चल.
हा
गाईस वाफ बघा गरम पाण्याची किती आहे.
आम्ही आलो नको मागे,
हे माग उरू नको केवळ पाणी.
एक चटका बसायला लागलं.
पाणी जर हलवलं ना हिमांशू,
चटका बसला. बरो काय बोलतो तू? तू काय बोलतो?
पाणी हलवलं अजून गरम लागतो.
हा का जिरला का मा जिरला? काय र मा जिरला? जाम जिरला. गाईज आता याचा जिरला सगळ्यांचा माज. आता आपण चाललो दुसऱ्या लोकेशन वर. तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो आता काय लोकेशन. यांची सध्या आतमध्ये फाफडलेली आहे, पूर्ण थंडी वाजते पूर्ण दोघांना. आणि याला मागच्याला पण दाखवत नाही. ठीक आहे, जिरेल माल पूर्ण जिरेल, लास्ट पर्यंत माल जिरला पाहिजे. वन साईड फणसा खाली. आता काही मुद्दामून केवळ फोन हातात घेतलाय काही फोन दाखवायला काय नाही लगे.
आयफोन, आयफोन,
वाव वाव,
आयफोन वर बोलतोय.
तीन डोळ्यांचा नाईस. सो गाईज आता फायनली चिराग आणि मनीष आलेला आहे. एक वांडर आला नाही आपला हर्ष पाटील, नावापुरती आहे फक्त, नावापुरती. आता मनीष पाटील घेतो व्हिडिओ. आता आम्ही नाचणार थोड्याच वेळात. केवळ सध्या बिझी आहे, मुद्दामून दाखवतो बिझी आहे असा.
तर काही थोड्या वेळाने आम्ही गाणी चालू करू डीजेला. तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघू शकता तुम्ही आता 2 मिनिटामध्ये आपला DJ operator Manish Patil in the mix. 1 2 3 start.
याचा ढोलक्या नागपुरीचा, नाच्या चिंचवड पिंपरीचा, नाच्या चिंचवड पिंपरीचा, अशा इरिया.
गाईज आता आम्ही चाललोय वॉकला, थोडा वॉक करतो आता आम्ही. मनीष पाटील हा आता आलेला आहे आणि तो चिराग पाटील. गाईज, आमच्या मनात असं आहे का या रस्त्याला आता कोण अचानक आला मधीत, काय रिएक्शन असेल तुझी?
उलटा पाय.
त्यामध्ये
जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीश.
ऍडव्हेंचर फुल ब्लॉगला व्ह्यूच व्ह्यू.
एक मिनिट बंद कर ना जरा, सांगतो मी तुला एक चांगला कंटेंट आहे, कंटेंट.
का नाही तू बोल मला, नाही तू. अरे गाईज, कॉन्टेंट देतो थांबा.
ऐक ना, जो पण पहिला येईल समोर तो पहिले केवळचा मुका घेईल.
गाईज, आता आम्ही या रस्त्याला जात नाही, आम्ही दुसऱ्या रस्त्याने जातो का की हा रस्ता बघून आम्हाला कंटाळा आला आता. आता आम्ही नवीन रस्ता शोधत चाललोय.
कंटाळा नाही आला, कंटाळा नाही आला, पोरांची फाटलंय.
माझी नाही फाटली, केवलची फाटली.
वाजले बघ किती वाजले.
केवल मेन्शन कर.
याच्यामध्ये एकच जणाची गेले, पण त्याच्यामुळे आम्ही थोडं ठीक आहे म्हणून चेंज रस्ता.
तुम्ही बघू शकता दुपारचे वाजलेले आहेत 2-1,
दीड किती वाजले?
अडीच नाही रे, अडीच नाही, दोन वाजले, दोन वाजले.
अडीच गाईज. आता आम्ही या बघा या रस्त्याने जाऊ, या रस्त्याने जाऊन आलो.
हे फायरिंग मस्टँगची काही नको दाखवू ना, फायरिंग ऐकू ना, वाट लावशील.
ओ मस्टँग गेली गाईज, मस्टँग आई शपथ, खूप मोठा फॅन आहे मी.
कोणती कोपरा
गाईज, आता आम्ही आलोय गाडी घ्यायला. इकडे गाडी लावली पार्किंगला. गाईज, आम्ही आता पोहोचलोय परत एकदा नदीवर. काय धुका आहे, धुका नाही बोलू शकतो, वाफ निघायला लागले पाण्यातून, गरम पाण्याची.
नको काढू नाही ना, ऐक ना, ऐक ना.
गाईज, रात्रीचे 2 वाजले. टाइम दाखव, टाइम दाखव, टाइम दाखव. 2:30 वाजल्यात गाईज. तरी पण हे बघा एवढी जण पब्लिक बाई थांबाचं नाव नाही घेत. गाईज, आता आम्ही मॅगी खायला बसतोय.
झटपट पटापट.
ते मॅगीची ऑर्डर दिली मस्तपैकी. आमची मॅगी येते आता, आणखी येते. तुला कसं वाटतंय मॅगी आल्यावर?
कोबरे कसं सांगितलं?
शब्द नाही निघाला.
ओ my God.
तू खायचं तर यार.
रात्रीचे वाजल्या 4. आता आम्ही चाललो रूमवर. गाईज, आता मी झोपतो, उद्या सकाळी भेटू. चला, good night. Good morning guys. आता आम्ही चाललोय गरम कुंडांवर परत एकदा. खूप लेट झाला मला जरा, 8:30 वाजले.
काय 9:30 9 वाजले, खरा खरा बोल.
थांब ना खोट्या झाल्या.
या बघ,
नाही, 8:30 झाले बस.
हे बघ, खोटं नाही बोलत मी. 9 वाजले.
आम्ही काही चौघ जाणार गाडीवर, विषय नाही गाईज.
हे एवढ्याला सावकाश घे, सावकाश घे. कोडी कोडी असते, कोडी असते.
ते बघा, यो निर्लज्ज माणूस आहे केवळ.
काय नाही गाईज, गाईज गाईज विषय आमचा, आम्ही विषय मध्ये चाललो एकदम.
आमना खाली बस नाही माणसं.
काय नाही विषय भाई, विषय लाज नाही वाटून घ्यायची. गाईज, माणूस किती छान प्रकारे बसलाय मागे बघा. तुला कसं वाटतंय?
गार्डन.
गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे इथे. आपल्या रात्री आलेलो होतो, मस्त रात्री येऊन खूप बरं वाटलं. आता गरम पाणी आहे मस्तपैकी. गाईज यांचा माल जिरला सध्या, थोडक्यातच निपटून निघाले ते.
ड्राय
गाईज ते बघा, ते दोघं गेले, चौघ गेले आणि आता आम्ही दोघं चालत चाललोय.
कोणते तो कुठं?
गाडीवर जागा नाही होणार, म्हणजे जागा होईल परत तशीच, पण भिजू मी भिजून, मी नाही भिजणार.
So bad guys, so bad.
हे काही भिजलेलं जाऊन झालं तो अख्खा भिजला, पण भिजलं नाही.
नाही या नाही या
आता चालत चाललोय गाईज आम्ही. गाईज आता आम्ही सूर्यकुंडावर आलोय तिकडनं तिकडे. आता यांना इकडे एन्जॉय करायचं. आता बघू इकडे काय भेटते यांना बघायला. हे इकडे हा नको मॅगी.
मॅगी मॅगी.
गाईज रात्रीची मॅगी अंगावर आली आमच्या.
त्याचा फायदा फक्त बघ, त्याला खोटा वाटतंय.
हे दोन कुंड आहेत.
एक दोन, मग तो इकडे एक फायदा दे बघ तिसरा.
गाईज इकडे नदीवर बघा.
तिथे माणसं
गाईज गरम पाणी बघा, कारण बबल्स येत लागलेत.
हा ना, वाफ आली.
गाईज शिर्डी.
प्रति शिर्डी,
हा
प्रति शिर्डी.
गाईज फोटोशूट बघा, फोटोशूट बघा. गाईज आमचं दर्शन झालेलं आहे आता मस्त. आता आम्ही चाललो दुसऱ्याकडे. गाईज आता आम्ही चाललोय साईबाबाच्या मंदिरात. तिथे त्या साईडला दाखवलं होतं तो, त्याच्यातून दर्शन घेऊ आणि तिकडनं जाऊ मावशीकडे. गाईज आता आधी त्यांच्या इथे पोहोचलोय मी घरी. मावशी गेले पाणी आणायला. ओके.
आता गाईज हा आहे आधीच आमच्या नवीन घराचं काम चालू झालेलं आहे आणि आपण हे आहेत मामा.
आद्यांच्या बंगल्याचा प्लॅन ओव्हर खतरनाक आहे. स्टार्टिंग बघा, बाहेर दार कसं ते दाखवतो थांबा तुम्हाला, बघा.
चला गाईज, तर आता आपण चाललोय साईबाबाच्या मंदिरात. मावशीकडून निघालोय आता. आता साईबाबाचं दर्शन घेऊ आणि लगेच निघूया आपण घरी. तर आता आपण पोचलो साईबाबा मंदिर केलठण इथे. आता आपण करूया दर्शन आणि लगेच निघूया घरी.
गाईज आता आम्ही निघणार घरी जायला. बाय गाईज. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.